कधी कधी वाटतं ना की आपणच का दिवसरात्र स्वामींचं नाव घेतो, 11-11 माळी जप करतो, तारक मंत्राचे पाठ करतो, तरीही पदरात फक्त दुःखच का? आजूबाजूचे लोक जे कधी देवाचं नावही घेत नाहीत ते सुखात आहेत, पुढे जात आहेत. आणि आपण तिथेच आहोत. उलट आजारपण वाढत चाललंय, पैशांची चणचण संपत नाहीये. मग मनात शंका येते, स्वामी तुम्ही खरंच आहात का, की मी फक्त एका भिंतीवरच्या फोटोशी बोलतोय? स्वामी, आज मी भक्त म्हणून नाही तर एक हरलेला माणूस म्हणून तुमच्यासमोर उभा आहे. लोक म्हणतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण स्वामी, जेव्हा घरात औषधाला पैसे नसतात तेव्हा भीती वाटतेच हो. जेव्हा मुलं काहीतरी मागतात आणि खिशात हात घातल्यावर रिकामेपणा जाणवतो तेव्हा जीव तुटतो. मी तुमची सेवा मनापासून केली, कधी कुणाचं वाईट चिंतलं नाही. मग माझ्याच नशिबात हा वनवास का? का माझे रस्ते नेहमी बंद होतात? लोक पुढे निघून गेले, कुणी घर घेतलं, कुणी गाडी घेतली, आणि मी आजही त्याच समस्यांशी झुंज देतोय. तुमचं प्रचंड स्वामीबळ माझ्या बाबतीत कुठे हरवलंय? कधी कधी वाटतं सगळं सोडून द्यावं. कशाला करायची ही सेवा? कशाला घ्यायचं नाव? जर माझ्या डोळ्यांतील पाणी तुम्हाला दिसत नसेल, जर माझ्या घरातली गरिबी तुम्हाला जाणवत नसेल, तर या जपमाळेचा उपयोग काय? माझ्या श्रद्धेची तुम्ही किती परीक्षा घेणार? ही परीक्षा आहे की माझ्या नशिबाचा शेवट? मित्रांनो, तुमच्याही मनात हे प्रश्न येत असतील ना? पण कधी शांत बसून विचार केलाय का की एवढं सगळं होऊनही तुम्ही अजून खचला का नाही? इतकी संकटं आली, पण आजही तुमच्या ताटात दोन वेळचं अन्न कुठून येतंय? तुम्ही आजारी पडलात, पण आजही तुमचा श्वास सुरू आहे. हा कोणाचा चमत्कार आहे? स्वामी सेवा म्हणजे व्यापार नाहीये की मी इतके जप केले तर मला इतके पैसे मिळावेत. स्वामी काय म्हणतात? कर्मे तशी फळे मिळती. तुमचं आजचं दुःख हे कदाचित तुमच्या जुन्या कर्मांचा डोंगर असेल, जो स्वामींच्या कृपेने आता फक्त एका वाळूच्या कणासारखा उरलाय. विचार करा, जर स्वामी पाठीशी नसते तर कदाचित तुम्ही या संकटात टिकलाच नसता. जे लोक पुढे गेले त्यांचं नशीब वेगळं आहे, पण तुमचं बोट प्रत्यक्ष ब्रह्मांड नायकाने धरलंय. ते तुम्हाला पैसे द्यायला नाही तर तुम्हाला घडवायला आले आहेत. सोनं जोपर्यंत आगीत तापत नाही तोपर्यंत त्याला झळाळी येत नाही. पैसा आज येईल, उद्या जाईल, पण स्वामी तुम्हाला जे समाधान आणि धैर्य देतात ते जगातली कोणतीही बँक देऊ शकत नाही. तुमच्या आजारपणात ज्या हाताने तुम्हाला सावरलंय तो हात स्वामींचा आहे. कदाचित मोठं संकट येणार होतं, पण स्वामींनी ते एका छोट्या आजारपणावर निभावून नेलं असेल, हे आपण कधी बघतो का? म्हणून मित्रांनो, प्रश्न विचारणं सोडा आणि फक्त शरणागत व्हा. त्यांना सांगा, स्वामी मला काहीच नको, फक्त तुमचा हात माझ्या डोक्यावर असू द्या. परिस्थिती बदलायची की नाही हे तुम्ही ठरवा, मला फक्त ती सोसण्याची शक्ती द्या. ज्या क्षणी तुमचा हा अहंकार आणि हिशोब संपतो त्याच क्षणी स्वामींचे चमत्कार सुरू होतात. ते आहेत, ते बघत आहेत आणि योग्य वेळ आली की ते असं काही देतील की तुम्हाला ते सांभाळणं कठीण होईल. तोपर्यंत फक्त एकच म्हणा, निशंक होई रे मना. तुम्ही म्हणता, स्वामी माझं आजारपण जात नाहीये, पण तुम्हाला माहितीये का, तुमच्या प्रारब्धानुसार कदाचित तुम्हाला खूप मोठा असाध्य आजार होणार होता, जो स्वामींनी स्वतःच्या अंगावर घेऊन फक्त एका साध्या तापात किंवा दुखण्यात बदलला.
ज्याला आपण संकट समजतो ते कदाचित स्वामींनी टळलेलं फार मोठं मरण असू शकतं. आपण फक्त तेवढंच बघतो जे आपल्या डोळ्यांसमोर आहे, पण स्वामी ते बघतात जे आपल्या भविष्यात वाढून ठेवलंय. तुम्ही मोजताय ते तुमचे जप आहेत, पण स्वामी मोजताय ते तुमच्यावरील संकटांचे वार आहेत जे ते स्वतः झेलतायत. तुम्हाला वाटतंय की दुसरे पुढे गेले, त्यांना पैसा मिळाला. पण मित्रांनो, प्रत्येकाच्या नशिबाचे ऋतू वेगळे असतात. उन्हाळ्यानंतरच पावसाळा येतो. स्वामी तुम्हाला आज पैसा देत नाहीत याचा अर्थ असा नाही की ते देणार नाहीत. त्याचा अर्थ हा आहे की ते तुम्हाला आधी त्या पैशाला पचवण्याइतकं समर्थ बनवतायत. अचानक मिळालेला पैसा माणसाला गर्विष्ठ बनवतो, पण संघर्षातून मिळालेला पैसा माणसाला कृतज्ञ बनवतो. स्वामी तुम्हाला फक्त श्रीमंत नाही, तर मनाने श्रीमंत बनवत आहेत. तुमची वेळ अजून आली नाहीये याचा अर्थ असा नाही की ती कधीच येणार नाही. विश्वास ठेवा, जेव्हा ते देतील तेव्हा तुमच्या झोळ्या कमी पडतील. आपण जेव्हा म्हणतो ना, मी एवढी सेवा केली पण काहीच झालं नाही, तेव्हाच आपली सेवा व्यापार बनते. स्वामींना तुमची जपमाळ नकोय, त्यांना तुमचा भाव हवाय. खरं सांगू का, ज्या दिवशी तुम्ही रडणं सोडून आणि तक्रार करणं सोडून त्यांच्याकडे फक्त प्रेम मागाल, त्या दिवशी चमत्कार घडायला सुरुवात होईल. स्वामींना सांगा, देवा, मला काही नको, तू आहेस ना, मग बस झालं. ज्या क्षणी तुमची ही शरणागती पूर्ण होते, त्याच क्षणी तुमच्या नशिबाची कुलुपं उघडायला सुरुवात होते. म्हणून मित्रांनो, मनातून शंका काढून टाका. ते भिंतीवरचे फोटो नाहीत, ते तुमच्या श्वासाश्वासात आहेत. जेव्हा तुम्हाला वाटतं की तुम्ही एकटे आहात, तेव्हाच ते तुमच्या सर्वात जवळ असतात. ते तुमच्या रडण्याकडे दुर्लक्ष करत नाहीत, तर ते तुमच्या डोळ्यांतील अश्रू पुसण्यासाठी योग्य क्षणाची वाट बघत असतात. आज हा व्हिडिओ पाहिल्यानंतर पुन्हा एकदा स्वामींच्या समोर जा. तक्रार करू नका, फक्त शांत बसा आणि म्हणा, स्वामी, जे काही सुरू आहे त्यात तुमचीच इच्छा असेल, मला फक्त तुमचा हात सोडू नका. मग बघा, तुमच्या मनाला मिळणारी ती शांती हीच तुमची पहिली आणि सर्वात मोठी पावती असेल. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी नव्हता, तर तुमच्या माध्यमातून स्वामींनीच तुमच्या मनाला दिलेलं हे उत्तर आहे. जर तुम्हाला या शब्दांतून थोडा जरी धीर मिळाला असेल, तर हा व्हिडिओ त्या प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचवा जो आज संकटात खचून गेलाय. कमेंटमध्ये लिहा, स्वामी मी तुमचाच आहे, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.